नमस्कार, मी आज आलेलो आहे वाईमध्ये. येथील वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार अरुणादेवी शशिकांत पिसाळ यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. आणि महत्त्वाची आनंदाची गोष्ट सांगायचं म्हणजे आज त्यांचा वाढदिवसही आहे. वहिनी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा Yashwant Maharashtra channel.
Thank you.
Arunadevi Pisal यांचं तिकीट जाहीर झालं शरद पवार राष्ट्रवादी गटातून आणि वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघामध्ये एक खळबळ माजल्यागत झालं आणि या लढतीत आता रंगत यायला सुरुवात झालेली आहे. तर ताई, तुम्हाला हे तिकीट अपेक्षित होतं का शरद पवार गटाकडून?
ज्यावेळी राष्ट्रवादीचे दोन गट झाले त्यावेळी आमचे चिरंजीव विजयसिंह भैया यांनी पवारसाहेबांच्या विचाराबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून त्यांनी सक्रिय राष्ट्रवादी पार्टीचं काम केलं आणि त्या संदर्भातून लोकांच्यातनं मागणी जास्त होती की आप्पांच्या घरात तिकीट द्या, बावधनला तिकीट द्या, असे जनतेतून आग्रह होता. गेले 2 महिने लोक रोज भेटायला येत होती. खंडाळा असेल, वाईतून बावधनचं जास्त, बारावाड्या आणि बावधन गट हा जास्त आग्रही होता की तुम्ही इलेक्शन लढवलं पाहिजे म्हणून.
मदन आप्पा इथले लोकप्रतिनिधी होते किंवा मंत्री होते, अजूनही लोक त्यांची आठवण काढतात किंवा त्यांच्या कार्याची दखल घेतात, त्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
आप्पांच्यावर लोकांचं प्रेम आहे आणि आता आम्ही गावभेट दौरे चालू आहेत ना. आता खंडाळा तालुक्यामध्ये काल आम्ही होतो. अगदी छोट्या खेडेगावात, म्हणजे डोंगराच्या कडेला असलेले कानवडी, कर्नवडी ही गावं आहेत, छोटी छोटी गावं आहेत, त्या भागात सुद्धा लोक अजून आप्पांना विसरलेले नाहीत. आम्हाला असं वाटत होतं की 20 वर्षाचा कालावधी गेलाय की आता म्हणजे 20 वर्षात सुद्धा विसरले नाहीत, हे खरं आप्पांच्यावर असणारं प्रेम आहे. अत्यंत साधेपणा, नम्रपणा त्यांचा होता, तो लोकांना जास्त आवडलेला आहे म्हणजे.
आता बरीच वर्ष मकरंद पाटील इथले आमदार आहेत आणि त्यांच्याबरोबर तुम्ही किंवा शशिकांत दादांनी काम केलेलं आहे आणि आता हे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवताना काय भावना आहेत तुमच्या मनात?
खरं तर आम्ही एकत्र चांगलं काम केलं, म्हणजे बरोबरच काम करत असताना दोघं दादा असतील, आबा असतील, हे दोघं एकत्र काम करत होते. एकाच पक्षातून आम्ही काम करत होतो. पण आता पक्षाची विभागणी झाली. आदरणीय पवार साहेबांचं आणि आप्पांचं पहिल्यापासून संबंध चांगले होते. त्यांनी आपल्याला आता 20 वर्ष तालुक्यात नेतृत्व करण्याची संधी दिली, मंत्रीपद दिलं, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं, दादांना कृषी सभापतीपद दिलं आणि तसं घराणं एकनिष्ठ होतं. आम्ही कधी पक्ष बदलला नाही. गेल्या पंचवार्षिकला पण मला ऑफर खूप होत्या, पण पक्ष सोडून कुठला निर्णय आम्ही घेतला नाही. घराण्याच्या एकनिष्ठता असल्यामुळे पवार साहेबांनी आग्रहाने ही निवडणूक लढवायला लावली, त्यामुळे आम्ही ही निवडणूक लढवतोय.
तुम्ही सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पण होता 2-2.5 वर्ष.
त्यावेळेला तुमचा किंवा शशिकांत दादांचा जो संपर्क वाढला जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये, त्याचा कशा पद्धतीने लाभ होईल त्यावेळेला केलेल्या कामांचा वगैरे असेल?
हा लाभ तसा लाभ होणारच, कारण त्यावेळी गावोगावी भेटी किंवा लोकसंपर्क जास्त होता आणि ज्या ज्या लोकांना आपण म्हणजे संपर्कात होतो किंवा मैत्री असेल, काही नातेवाईक असतील, ते आता आम्हाला मदत करतील ना.
आता प्रचारामध्ये तुमचा मुख्य भर कशावर राहणार?
प्रचार करताना आम्ही आदरणीय पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहोत, ज्येष्ठांच्या विचाराबरोबर आहोत. आपांचं आणि त्यांचं संबंध चांगले होते आणि आपल्या तालुक्याचं एक विजन महिला सबलीकरण असेल, महिला सक्षमीकरण, महिला सुरक्षितता, खासदार सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून आम्ही महिलांच्यासाठी मेळावे घेतले होते, युवतींसाठी मेळावे घेतले होते, महिलांच्या आणि तालुक्यातल्या तरुणांसाठी असेल किंवा शेतकऱ्यांसाठी जे आवश्यकता असेल त्यानुसार, किंवा पाण्याचे प्रश्न भरपूर आहेत. आता काल फिरत असताना त्या भागात पाण्याचा मोठा प्रश्न आहे, तो सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आता हा खंडाळा, महाबळेश्वर आणि वाई हे तीन तालुके किंवा तीन नगरपालिका असणारा हा मतदारसंघ, त्यातल्या त्यात पाचगणी, महाबळेश्वर आणि वाई ही महत्वाची पर्यटन स्थळ आहेत. वाई हे चित्रनगरी म्हणून उदयाला येते किंवा महाबळेश्वर, पाचगणी पण प्रसिद्ध आहे.
होय.
त्या बाबतीत काय तुम्ही काय प्रयत्न करणार पर्यटन वाढीसाठी?
पर्यटन वाढीसाठी आता लोकांच्यातून आपण म्हणजे काय आवश्यकता काय, आता आपलं 21व्या शतक चालू आहे, त्यामध्ये लोकांच्या गरजा लक्षात घेऊन की काय आपल्याला आवश्यकता आहे. आता महाबळेश्वरांनी हे पर्यटन तर आहेच, पण त्यानुसार आधुनिकता, त्यामध्ये आपण काय वाढ करू शकतो, काय वेगळेपणा करू शकतो. आता लोकांना सतत वेगळेपण पाहिजे असतं, नेहमी बदल हवा असतो, तसा आपण प्रयत्न करू. आणि तिथलं खरं तर पहिलं उत्पन्न आहे ते स्ट्रॉबेरी. त्या लोकांचं महाबळेश्वरमध्ये म्हटलं आपण पाचगणीमध्ये स्ट्रॉबेरीसाठी सरकारच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला काय मदत करता येईल, काय वेगळ्या एक्सपोर्ट करताना किंवा सबसिडी देताना किंवा स्ट्रॉबेरीमध्ये नवीन नवीन प्रक्रिया काय आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो, यासाठी आदरणीय पवार साहेब हे नेहमीच शेतकऱ्यांसाठी त्यांनी नेहमीच त्यांचं आपल्या बळीराजावर प्रेम आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आता वाई, पाचगणी हे एक प्रसिद्ध शैक्षणिक केंद्र आहे, परंतु वाईसारखं एक मोठं शहर असताना या मतदारसंघामध्ये शैक्षणिक विकास एवढा मोठा झाला नाही किंवा शैक्षणिक संस्था निघाली नाहीत, उच्च शिक्षणाची सोय झाली नाही, याबद्दल आपलं काय मत?
हो, आता फिरत असताना तालुक्यामध्ये प्रत्येकाच्या अडचणी आपण लक्षात घेत असताना प्रचंड नाराजी ह्याबद्दल आहे की आपल्या पाचगणीमध्ये मुलं शिकतात आणि किसनवीरला कॉलेज करायला लागतं. खरं तर आपण शिक्षण संस्था आणण्यासाठी अगोदर पण प्रयत्न केला होता, म्हणजे कॉलेजेससाठी वगैरे केला होता.
किसनवीर आबांनी हे स्थापना केली शिक्षण संस्थेची, त्याच्यानंतर त्यात काही डेव्हलपमेंट अशी दिसून
नाही झाली. त्यासाठी निश्चितच प्रयत्न करू आपण. शिक्षण संस्था खरंच हे गरज आहे म्हणजे आपल्या भागासाठी.
तर या होत्या अरुणादेवी पिसाळ, वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाच्या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार आणि त्यांनी आज आपल्याशी बातचीत केली. वहिनी, thank you.